नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प निर्माण झालेलं आहे. जे पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. महाराष्ट्राच्या विदर्भाच्या उत्तरेला म्हणजे मध्य प्रदेशच्या काही भागात किंवा छत्तीसगडच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. सध्या उत्तर भारतातील WD हा कमजोर स्थितीत गेला आहे. आज 22 तारखेला GFS मॉडेलने महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज दिला आहे. 23 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता कायम आहे. GFS मॉडेलने 24 तारखेला देखील मराठवाड्यात पावसाचा अंदाज दिला आहे. थोडा विदर्भात हलका पाऊस होईल. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 25 तारखेला देखील GFS मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. म्हणजे लगेचच पाऊस उघडेल असं दिसत नाही, तर पावसाचं वातावरण अधूनमधून तयार होत राहणार आहे. आपण बघतो 26 तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार देखील मराठवाडा, विदर्भात आज उद्या पावसाची शक्यता आहे. 23 तारखेला हे वातावरण थोडं मराठवाड्याच्या पूर्व भागात किंवा पूर्व विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. 24 तारखेला देखील मराठवाड्याचा पूर्व भाग विदर्भात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. 25 तारखेला मात्र या वातावरणाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. 26 तारखेला स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाचं वातावरण मराठवाडा विदर्भात तयार होऊ शकतं. 27ला उत्तर भारतात एक हलका WD असणार आहे. अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. या दरम्यान महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता 28 तारखेला आहे. 28, 29ला महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी राहण्याची शक्यता ECMWF मॉडेलने व्यक्त केली आहे. या मॉडेलच्या माध्यमातून आपण धावता अंदाज घेणार आहोत. काल नागपूर आणि अमरावतीच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण तयार झालं होतं. आज थोडं मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्याचा थोडा प्रभाव मध्य महाराष्ट्रातही काही जिल्ह्यात असू शकतो. 23 तारखेला मात्र हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने अधिक असण्याची शक्यता आहे, परंतु एकूणच फार मोठा प्रभाव असणार नाही. नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाळी वातावरण 23-24ला असण्याची शक्यता आहे. अगदी आपण 25 तारखेला बघितलं तर नांदेड म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती अधूनमधून तयार होत राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा अवकाळी पाऊस या दरम्यान होत राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडलेला नाही. स्थानिक स्वरूपाचा कमी दाब जवळपास 1006 हेक्टापास्कलपर्यंत कमी होत असल्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी स्थिती किंवा ढगाळ वातावरण राहणार आहे. या पलीकडे फार मोठं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. मात्र एकूणच आपण एप्रिलचा शेवट साधारण पावसाने होतोय असं बघतो. मात्र 1 मेपर्यंतचा आपला अंदाज आता सुरू झाला आहे. 1 मेला आपण भुवनेश्वर आणि हे साधारण ओरिसामध्ये पावसाळी परिस्थिती वाढताना बघतो. त्यामुळे उरलेला कालावधी पुढील 10 दिवसाचा फार पावसाळी असणार नाही.